नमस्कार, मी डॉक्टर राजकुमार पडिले, जिल्हा पशुसंवर्धन उपायुक्त, नांदेड. नांदेड जिल्ह्यामधील लोहा तालुक्यातील किवळा या गावी साधारण वीस तारखेच्या आसपास एका पशुपालकाच्या कुक्कुट पक्ष्यांमध्ये मरतूक असल्याचे आढळून आल्याने त्याचे नमुने आपण राज्यस्तरीय व राष्ट्रीय स्तरीय प्रयोगशाळेकडे निदानासाठी पाठवलेले होते. त्यामध्ये बर्ड फ्लूसाठी हे नमुने होकारार्थी आढळून आल्याचे दिसून आल्यानंतर आपण त्या गावामधील एक किलोमीटरच्या क्षेत्रातील सर्व कुक्कुट पक्षी यांचे शास्त्रोक्त पद्धतीने नष्ट केलेले आहेत. त्यामध्ये साधारणपणे तीनशे ब्याऐंशी मोठे पक्षी आणि चौऱ्याहत्तर छोटे पक्षी असे एकूण चारशे छप्पन्न पक्षी आपण नष्ट केलेले आहेत आणि त्यांची शास्त्रोक्त पद्धतीने विल्हेवाट लावलेली आहे. त्याचबरोबर आता हे जे इन्फेक्टेड क्षेत्र आहे एक किलोमीटरचे अंतराचं, त्याच्या पुढील दहा किलोमीटर अंतरापर्यंत आपण सतर्कता क्षेत्र घोषित केलेलं आहे आणि त्या क्षेत्रातील जितके कुक्कुट पक्षी आहेत तर त्यांचे नमुने आपण दर पंधरा दिवसाला पुढील तीन महिन्यापर्यंत ह्या प्रयोगशाळेकडे पाठवून त्यांचे निदान आपण घेणार आहोत. या पक्ष्यांमध्ये जर आपल्याला परत लक्षणे आढळून आली तर आपल्याला त्याचाही बंदोबस्त करता येतो. साधारणपणे बर्ड फ्लू हा रोग दोन हजार सहापासून महाराष्ट्रामध्ये दिसून आलेला आहे आणि तेव्हापासूनच एक स्टँडर्ड ऑपरेटिंग प्रोसिजर पशुसंवर्धन विभागाने हाती घेतलेली आहे आणि त्यानंतर आपण नियमितपणे कुक्कुट पक्ष्यांचे नमुने, मग ते आजारी असोत किंवा निरोगी असोत, तर त्या पक्ष्यांचे नमुने आपण घेऊन हे प्रयोगशाळेमध्ये सादर करीत असतो आणि त्यातूनच आपल्याला कुठे जर ब्र बर्ड फ्लू सदृश लक्षणे दिसून आली तर त्याचे निदान होते आणि त्यामुळे हा बर्ड फ्लू आजार जो आहे की जो स्थलांतरित पक्ष्यांपासून पसरतो, आपण स्थलांतरित पक्ष्यांना काही रोखू शकत नाही, परंतु जिथे जिथे हा रोग आढळून येतो तिथले कुक्कुट पक्षी आपण तीन महिन्यापर्यंत तिथं कुक्कुटपालन थांबवलं तर या रोगाचा प्रसार निश्चितपणे थांबवता येतो. त्यामुळे आपण खात असलेलं चिकन जे आहे आणि अंडी आहेत हे शंभर टक्के सुरक्षित आहेत ह्याची खात्री प्रत्येक नागरिकाने बाळगावी असे आवाहन मी या निमित्ताने करतो.